राज्यात 65% मतदान, महिला मतदारांचा 65% मतदान झालं. महिला मतदारांचा कौल यंदा निर्णायक ठरणार. वाढलेल्या मतांचे लाभार्थी कोण होणार, पाहुयात या रिपोर्टमध्ये. maharashtra विधानसभा निवडणूक होत आहे. काल राज्यभरात मतदान झालं. 65.2% झालं. यात महिला मतदारांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. महिला मतदारांचं मतदान कोणाच्या बाजूने झुकणार याचा सविस्तर आढावा घेऊया. maharashtra विधानसभेसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. काल मतदान झालं आहे. शनिवारी या निवडणुकांचा निकालही लागणार आहे. maharashtra त 65.2% मतदान झालं आहे, तर 2019च्या टक्का वाढला आहे. हा वाढलेला मतदानाचा टक्का कुणाच्या बाजूने मतदान करणार यावर सत्ता स्थापनेचं गणित अवलंबून असणार आहे. महिलांनी देखील मोठ्या प्रमाणावर यंदा मतदान केलं आहे. त्यामुळे महिलांची मतं कुणाच्या पारड्यात पडणार हेही तितकंच महत्त्वाचं आहे. वाढलेला हा मतदानाचा टक्का कुणाच्या बाजूने असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं आहे. महिलांनी केलेलं मतदान कोणाच्या पारड्यात पडणार? शिंदे सरकारने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेत महिलांवर प्रभाव पडला आहे. पण अशाच प्रकारची योजना आणण्याचं आश्वासन महाविकास आघाडीनेही दिलं आहे. प्रति महिना 3000 रुपये महिलांना दिले जाणार असल्याचा शब्द महाविकास आघाडीने दिला आहे. त्यामुळे महिला मतदारांनी कुणाच्या पारड्यात आपलं मत टाकलं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. असंच पहिल्यांदा मतदान करणारी तरुण पिढी कुणाच्या बाजूने कौल देणार यावरही निकाल अवलंबून आहे.